बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणी महापालिकेच्या चार अधिकाऱ्यांचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावला.
महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागात जून 2023मध्ये बेकायदेशीर परवान्यांचं रॅकेट उघडकीस आलं. प्रशासनानं या प्रकरणाची चौकशी करून एक महिन्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन नाईकवाडी, अवेक्षक श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर, लिपिक शिवशंकर घाटे या चार जणांना निलंबित केलं. या चार जणांवर गुन्हे दाखल करावेत अशी शहरातील सामाजिक संघटनांनी मागणी केली. प्रशासनानं या चौघांची विभागीय चौकशी केली. यातील दोन जणांनी या कारवाईला आव्हान दिलं. या सुनावणीमध्ये महापालिका आयुक्तांना नोटिसा बजावण्यात आल्या. या दरम्यान प्रशासनानं या चार जणांवर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर एकाही आरोपीला अटक झाली नाही. 22 ऑगस्ट रोजी शिवशंकर घाटे यांना अंतरिम जामीन मंजूर झाला. इतर तिघांनीही जामिनासाठी अर्ज केला. ऑगस्ट ते जानेवारी 2025 या कालावधीत न्यायाधीशांची बदली झाली. नवे न्यायाधीश जयदीप मोहिते यांच्याकडे दोन वेळा सुनावणी झाली. चौघांचा जामीन अर्ज फेटाळल्याचं जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट दत्तू पवार यांनी सांगितलं. तर उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं आरोपींचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने आणि ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी सांगितलं.